नगरच्या सुदर्शन डुंगरवाल यांची महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा समितीवर विशेष नियुक्ती. महाराष्ट्र राज्य शासनाने भगवान महावीर स्वामी यांच्या 2550व्या निर्वाण कल्याणक वर्षानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. यासाठी जिल्हा स्तरावर समिती गठीत करण्यात आली आहे. यात अहमदनगर जिल्हा समिती सदस्यपदी भाजप जैन प्रकोष्ठ सेलचे प्रदेश सचिव, केंद्रीय मध्य रेल्वे सल्लागार समिती मुंबई सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते सुदर्शन डुंगरवाल यांची निवड करण्यात आली आहे. राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. यात हितेश मोता, ललित गांधी, माजी आमदार चैनसुख संचेती, संदीप भंडारी, डॉक्टर गंगवाल यांच्यासह राज्यातील विविध मान्यवरांचा समावेश आहे. नगरचे सुदर्शन डुंगरवाल हे अनेक वर्षांपासून सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर आहेत. सर्वांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची हातोटी, संघटन कौशल्य याची दखल घेत त्यांना जिल्हा स्तरावरील समितीत स्थान देण्यात आले आहे. या समितीमार्फत भगवान महावीर स्वामी यांच्या 2550व्या निर्वाण कल्याणक वर्षानिमित्त राज्यस्तरीय समितीच्या निर्देशानुसार विविध शासकीय विभाग, शिक्षण विभाग यांच्या समन्वयातून तालुका, जिल्हा स्तरावर निबंध स्पर्धा होणार असून पारितोषिक वितरण कार्यक्रम समितीमार्फत आयोजित केले जातील. राज्यस्तरावर निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या स्पर्धकास 5,55,555 रुपये, द्वितीय क्रमांकास 2,22,222 तर तृतीय क्रमांकास 1,11,111 रुपये बक्षीस राज्य शासनाकडून दिले जाईल. तसेच तालुका व जिल्हा स्तरावरही बक्षिसे देण्यात येणार आहेत. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धांचे आयोजन राज्य शासनाचे विविध विभाग व राज्यस्तरीय समितीच्या समन्वयातून आयोजित केले जातील. नगर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात नाविन्यपूर्ण व आगळे वेगळे सुंदर कार्यक्रम घेण्याचे नियोजन असेल, असे सुदर्शन डुंगरवाल यांनी सांगितले. या निवडीबद्दल डुंगरवाल यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.